नमस्कार मैत्रिणींनो, Shree Samarth Recipesमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत अगदी झटपट व तोंडाला पाणी सुटणारी अशी मसाला कैरी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
मसाला कैरी बनवण्यासाठी सुरुवातीला आपल्याला कैरीवरची पूर्ण साल काढून घ्यायची आहे. इथं साल नाही काढली तरी चालेल, तुम्ही अशी सुद्धा बनवू शकता. उन्हाळ्यासाठी मधल्या वेळेत खाण्यासाठी मसाला कैरी अतिशय रुचिकर लागते, त्यामुळे तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच बेल आयकनचं बटन दाबायला विसरू नका. कैरी म्हटलं की सर्वांनाच आवडणारी व पटकन असं तोंडाला पाणी सुटणारी, त्यातले त्यात मसाला कैरी म्हटलं की खूपच सर्वांना आवडणारी. इथे आपल्या कैरीवरचे पूर्ण साल असे काढून झालेले आहेत. आता आपल्याला याचा काप करून घ्यायचा आहे. आता आपल्याला कैरीच्या मधो मधोमध्ये छान असा काप करून घ्यायचा आहे. कैरीच्या फोडी तुम्हाला लहान मोठ्या जसा आवडतील त्याप्रमाणे तुम्ही कैरी कट करू शकता. इथे तुम्ही पाहू शकता मी कैरीच्या फोडी अशा लांब लांब करून घेतलेल्या आहेत. लांब लांब कैरीची फोड खाण्यासाठी खूप अशी मज्जा येते. इथं तुम्ही कैरीच्या फोडी तुमच्या आवडीनुसार कापू शकता. अशाच पद्धतीनं मी इथे पूर्ण कैरीच्या फोडी कापून घेणार आहे. इथे आज आपल्याला गॅसकडे जायची गरज नाही, कारण गॅस न वापरता आपण ह्या मसाला कैरी बनवणार आहोत. इथं माझ्या सर्व कैऱ्या कापून झालेल्या आहेत. आता आपल्याला त्या कैरीला मसाला लावून घ्यायचा आहे. तर चला तर मग कैरीला कुठला कुठला मसाला लावायचा ते पाहणार आहोत. सुरुवातीला इथं मी मीठ टाकून घेतलेलं आहे. इथे तुम्ही मिठाचं प्रमाण आपल्या आवडीनुसार कमी जास्त देखील करू शकता. मीठ टाकल्यानंतर आपल्याला यामध्ये एक चमचा हळद टाकून घ्यायची आहे. हळदीमुळे आपली कैरी छान अशी पिवळी चुटूक होते. हळद टाकल्यानंतर आपल्याला यामध्ये अर्धा चमचा घरकुल मसाला टाकून घ्यायचा आहे. घरकुल मसाल्यामुळे सुद्धा आपली कैरी छान अशी चटपटीत व चवदार होते. घरकुल मसाल्यानंतर इथं मी लाल तिखट वापरलेलं आहे. इथं तुम्ही तिखटाचं प्रमाण आपल्या आवडीनुसार कमी जास्त देखील करू शकता. इथे आपल्याला किंचितशी मिरी पावडर टाकून घ्यायची आहे. मिरे पावडरमुळे आपल्या कैरीची चव अतिशय टेस्टी व रुचिकर होते. आता आपल्याला यामध्ये काळं मीठ टाकून घ्यायचं आहे. साधारण इथं मी एक चमचा काळं मीठ टाकून घेतलेलं आहे. इथं तुम्ही मिठाचं प्रमाण आपल्या आवडीनुसार कमी जास्त देखील करू शकता.
काळं मीठ टाकल्यानंतर आपल्याला ही कैरी छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. कैरीला आपला मसाला पूर्ण असा लागला पाहिजे तितपत आपल्याला कैरी छान अशी हाताने मिक्स करून घ्यायची आहे. ही कैरी जर तुम्ही उन्हात तीन ते चार दिवस वाळवली तर तुम्ही अगदी वर्षभर मसाला कैरी खाऊ शकता. इथे आपल्या कैरीला छान असा मसाला लावून झालेला आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपल्या कैरीच्या पूर्ण भागाला छान असा मसाल्याने कोट झालेला आहे. ही कैरी बघून तुमच्या तोंडाला सुद्धा पाणी सुटलेलं असेल तर तुम्ही नक्की एकदा ही कैरी ट्राय करून पहा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी. तोपर्यंत धन्यवाद.